सर्वपित्री अमावस्येला मंचरचे माजी सरपंच दत्ता गांजाळे यांनी एक फेसबुक पोस्ट करत एकच खळबळ उडवून दिली होती. मंचर नगरपंचायत ओरबाडून खाणाऱ्या तीन कावळे नक्की कोण, अशी होती फेसबुक स्टोरी. माजी सरपंच दत्ता गांजाळे यांनी संबंधित स्टोरी अपलोड केली आणि त्यानंतर शहरात चर्चा सुरू झाली की हे तीन कावळे नक्की कोण? माजी सरपंच दत्ता गांजाळे हे आर्थिक गैरव्यवहार आणि बेकायदेशीर कामांवर थेट बोलतात. प्रसंगी वेगवेगळी आंदोलनही करतात. मंचर नगरपंचायतीच्या अनेक गैरव्यवहारांवर त्यांनी यापूर्वी गंभीर आरोप देखील केले आहेत. त्यामुळे हे तीन कावळे आणि मंचर नगरपंचायतमधील गैरव्यवहार हा विषय यापुढील काळात विरोधकांसाठी डोकेदुखी ठरणार हे मात्र नक्की. यथाअवकाश या तिन्ही कावळ्यांचे चेहरे समोर येतील असं दत्ता गांजाळे यांचं म्हणणं आहे. या तीन कावळ्यांनी मंचर नगरपंचायत अक्षरशः ओरबाडून खाल्ली असल्याचं गांजाळे यांचं म्हणणं आहे. याबाबत त्यांनी आवाज उठवल्यानंतर आता सर्वसामान्य जनताही याबाबत उघडपणे बोलू लागली आहे. मंचर नगरपंचायतीच्या हद्दीतील रस्त्यांची कामे असो वा बेकायदेशीर बांधकामे असोत, उद्याने असोत किंवा स्मशानभूमीतील सुरक्षा रक्षकासाठी बांधलेली खोली असू द्यात, अशा अनेक ठिकाणी ओरबडण्याचे काम झाले असल्याचं आम जनताच बोलू लागली आहे. एकंदरीतच मंचर नगरपंचायतीचा निधी ओरबडण्यात आला आहे. हे ओरबडणारे कावळे नक्की कोण हे पुढच्या व्हिडिओत नक्की पहा.